रा आज चलू, आज पाच तारखेला शोरपूर नगरपालिकेचा पदभार आज आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीत आम्ही सर्व नगरसेवकांनी आज घेतला आणि प्रत्यक्षात कामकाज करण्याचा सुरुवात केली पहिलीच आढावा बैठक आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीत सर्व नगरसेवक सर्व व सर्व स्टाफच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं उर्णिश्वरपूरच्या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती आत्ता चालू काम भविष्यात असणार प्रलंबित कामं ह्या सर्व गोष्टीवर आज दोन तास प्रदिर्घ चर्चा होऊन चांगलं आणि सकारात्मक पाऊल इथून पुढच्या काळात आम्ही उचलू व या शहराचा विकास करण्याचं काम शंभर टक्के आजपासून आम्ही सुरू करू सुरुवातीला सर्वप्रथम आम्ही पहिल्यांदा ह्या शहराची म्हणजे जे थोडी विस्कटलेली घडी आहे पाणी लाईट स्वच्छता देवाबत्ती ह्या ना लोकांना सर्वसामान्य लोकांना ह्या ज्या मूलभूत सोयी आहेत गरजा आहेत ते पो चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आम्ही सुरुवातीच्या काळात करू भविष्यात या शहराचं चोवीस बाय सात योजना भुयारी योजना ह्या दोन्ही योजना महत्वाकांक्षी योजना आहेत ह्या योजना शंभर टक्के आम्ही चांगल्या प्रकारे राबवू व या शहरावर जी जाचक आठ आहे बांधकाम परमिशनमध्ये जी शास्त्री आठ ही नजीकच्या काळात आम्ही रद्द करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू आणि आजपासून विकास काम व या शहराचा स्वच्छ आणि सुंदर करण्याचा आम्ही आजपासून संकल्प केलेला आहे आणि तो आम्ही या पाच वर्षात शंभर टक्के पूर्ण करू आज आपण आपला पदभार स्वीकारण्याच्या अगोदर एक उपक्रम घेतला की आपण दिव्यांग बांधवांना आज आपल्या सगळ्या गोष्टींना फाटा देऊन दिली दे तर याविषयी तुम्हाला काय तुमचं मग काय काय नाही दुसऱ्या गुलाल ज्या खर्च करण्यापेक्षा आम्ही जे आमच्या कुटुंबाने केलेला आहे सर्वसामान्य माणसाला दिव्यांग लोकांना गोरगरीब लोकांना त्याचा चांगला उपयोग होईल म्हणून त्या देशातनं दहा लोकांना आम्ही हे छोटीशी मदत केलेली आजच्या